नमस्कार, मी अजय उभे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. नुकतंच काही दिवसांपूर्वी IPL 2024साठीचा लिलाव पार पडला. या लिलावानंतर आता क्रीडा विश्वातून एक मोठी बातमी समोर आली आहे. याचा फटका IPLमधील 3 संघांना बसू शकतो. त्यासाठीचा TOP NEWS MARATHIचा हा स्पेशल रिपोर्ट. अफगाणिस्तान क्रिकेट संघाकडून एक मोठी बातमी समोर आली आहे. बोर्डाने आपल्या 3 खेळाडूंना फ्रँचायझी क्रिकेटमध्ये भाग घेण्यास बंदी घातली आहे. म्हणजेच आता हे 3 क्रिकेटपटू IPLमध्येही भाग घेऊ शकणार नाहीत. बोर्डाने मुजीबुर्रहमान, फैजल फारुकी आणि नवीन उल हक या खेळाडूंवर बंदी घातली आहे. हे तिन्ही खेळाडू पुढील 2 वर्ष कोणत्याही फ्रँचायझी क्रिकेटमध्ये सहभागी होणार नाहीत. याचा फटका Kolkata Knight Riders, Sunrise Hyderabad आणि लखनौ सुपर जायंट्स या संघांना बसणार आहे. एवढेच नाही तर या 3 खेळाडूंच्या केंद्रीय क्रिकेट करारावर देखील अफगाणिस्तान क्रिकेट बोर्डाने स्थगिती आणली आहे. अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.